श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवोत, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तू आजचा हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर नक्कीच भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू खरंच खूप भाग्यवान आहेस, म्हणून तर हा माझा संदेश तुझ्यासमोर आला आहे. म्हणून आजचा हा माझा संदेश टाळून पुढे जाऊ नकोस. मिळालेल्या संधीचं सोनं करून घे. मामा सांगतात, माझ्या बाळा, तुला सेवा करायची असेल तर घड्याळात पाहू नकोस. प्रसाद घ्यायचा असेल तर त्याची चव घेऊ नका. सत्संग ऐकायचा असेल तर जागा पाहू नका. म्हणजेच बाळूमामांचा संदेश ऐकायचा असेल तर जागा वेळ पाहू नका. विनंती करायची असेल तर स्वार्थ पाहू नका. समर्पण करायचे असेल तर खर्च किती झाला हे पाहू नका. जर एखाद्या गोरगरिबाला दान करायचे असेल तर गरज पाहू नका. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, व्यक्ती ही स्वतःच्या कर्तृत्वानुसार चमकते, इच्छेनुसार नाही. अरे जीवनात यश ही तुझी सावली आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न करू नकोस. तुम्ही चांगल्या मार्गाने चालत राहा. नेहमी तुम्ही तुमचे चांगले कर्म करत राहा. सावली आपोआप तुमच्या पाठीमागे येईल. लक्षात ठेवा, सावली तेव्हाच तुमच्या पाठीमागे येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालत असता. मामा म्हणतात, जीवन जगत असताना कुणाचेही मन न दुखवता जगावे, कारण याच्या इतके या जगात दुसरे सुंदर कर्म कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला दुसरे वेगळे पुण्य कमवण्याची गरज नाही. जीवनामध्ये गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू बाळूमामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. मामा सांगतात, जे असे कारण सृष्टीशी, जे अकारण लावेल भक्तीसी, बोलवी मनाच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. आयुष्यात कितीही संकट आली तरीही मामांचा हात माझ्या डोक्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा.
आयुष्यात प्राण गेला तरीही चालेल, पण दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. मामा म्हणतात, ज्यांनी तुमची तुमच्या वाईट वेळेमध्ये साथ सोडली त्या लोकांचा विचार करत बसू नका, पण ज्यांनी तुम्हाला तुमच्या वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिली त्या लोकांचे मोल कधी विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मामांच्या कृपेने कायम होत राहते. जीवनामध्ये सुख इतकेच घ्या की अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच घ्या की देवावरील आस्था उडणार नाही. अरे कोण म्हणतं मामा दिसत नाहीत? मामा तर तेव्हाच दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. जीवनात जर का तुम्हाला बाळूमामांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर जेव्हा तुम्ही अहंकार सोडाल तेव्हाच श्रीमंत व्हाल आणि प्रगतीच्या दिशेने जाल. मामा म्हणतात, जर हृदयातील देव अंधारात असेल तर घरातील देवाला दिवा लावून काहीच उपयोग नाही. जर का तुम्ही बाळूमामांच्या या शब्दावर सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि श्री संत बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. जीवनामध्ये आपली नियत कितीही चांगली असू द्या, पण ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, पण परमेश्वर आपली नियत पाहूनच योग्य ते फळ देत असतो. आता तुम्हीच ठरवा की आपल्याला नियत चांगली ठेवली पाहिजे की दिखावा. कमेंट करून तुमची सहमती नक्की दर्शवा. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं.